पी पी खारपाटील एज्युकेशन सोसायटीची पी डी खारपाटील माध्यमिक शाळा चिरनेर, कालुशेठ धाकू खारपाटील कनिष्ठ महाविद्यालय चिरनेर व ठकूबाई खारपाटील इंग्रजी माध्यमिक शाळा चिरनेर यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण इथे आपल्या संस्थेचे खजिनदार तसेच शाळेचे चेअरमन सन्माननीय श्री समीर शेठ खारपाटील साहेब यांचा वाढदिवसाच्या औचित्य साधून आपण सगळेजण येथे उपस्थित राहिलेलो, त्याबद्दल सर्वांचं मी संस्थेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आपल्या संस्थेचे सचिव सन्माननीय श्री सागर शेठ खारपाटील साहेब हेही आपला अमूल्य वेळ देऊन इथे उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही मी शब्दसुमनाने स्वागत करतो. तसेच संस्थेच्या संचालिका सन्माननीय तसेच आजचे सत्कारमूर्ती सन्माननीय श्री समीर शेठ खारपाटील साहेब हेही आपला अमूल्य वेळ देऊन आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही मी शब्दसुमनाने स्वागत करतोय. तसेच आपल्या संस्थेचे प्रशासकीय अधिकारी सन्माननीय श्री व्ही पाटील सर, त्याचप्रमाणे संस्थेचे पर्यवेक्षक श्री चिर्लेकर सर, तसेच तिन्ही माध्यमाचे उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि ज्या कार्यक्रमाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो त्या कार्यक्रमाला आपण आता मान्यवरांच्या परवानगीने सुरुवात करतोय. यासाठी मी प्रथमतः मॅडमना विनंती करतोय की आपण औक्षण करून साहेबांना वाढदिवसाच्या आपण शुभेच्छा द्यायच्या आहेत.
पवार सर कुठे आहेत?
पवार सर बाहेर लग्नाला गेले
हां,
आज रजेवर आहे.
अर्ज आहे. सर कुठे आहेत? प्रिन्सिपल
प्रिन्सिपल मिटिंगला गेले, कळंबोलीला मिटिंग आहे.
मीटिंग. अर्ज आहेत का सुट्टीच्या लोकांचे?
वाढदिवसाच्या आधीच.
आणि भरभरून यश मिळवून देणारा असो. तसेच देवाला प्रार्थना करतो की तुमच्या आयुष्यात सतत तुम्हाला प्रगती, यश, समृद्धी मिळत जावो, तुमची प्रसिद्धी हो आणि तुम्हाला दीर्घायुष्य लावो असं मी या तिन्ही माध्यमाच्या वतीनं परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि ज्या कार्यक्रमाची आपण आतुरतेनं वाट पाहतोय तो केक कापण्याचा केक कापून आमचा सर्वांचा आनंद आपण द्विगुणित करावा अशी मी आपल्याला विनंती करतो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Swami sir, happy birthday to you. Bless you, may God bless you, many many happy returns of the day, happy birthday to you.
धन्यवाद.
<laughs>